हॅलो, गुड इव्हिनिंग सर्वांना. आज बघा मी पूर्ण तुम्हाला मुटक्याची रेसिपी दाखवणार आहे. गव्हाचं पीठ घेतलं, अंदाज घेतलं सर्व. तुम्हाला कमी जास्त झालं तरी चालतं, असं काही नाही, थोडंसं पण करू शकता. हे ज्वारीचं पीठ घेतलं मी, दिसत नाही म्हणून तिकडं ठेवलं जरा. ज्वारीचं पीठ थोडं कमी घालायचं, जास्त घालायचं नाही. बेसन पीठ घालायचं. 4-5 वाट्या जर गव्हाचं पीठ असलं ना तर 1-1.5 वाटी ज्वारीचं, 1 वाटी बेसन पीठ घालायचं. आम्ही ज्वारीच्या पिठामध्ये ज्वारीमध्ये तांदूळ टाकतो ना, त्याच्यामुळं तांदळाचं पिठाची काय गरज नाही आहे. भरपूर सारे तुम्ही पीठ तुमच्याकडे जेवढे असेल तेवढे घालू शकता, नाचणीचं वगैरे घालू शकता. मेथी घालायची भरपूर, एक पेंडी मेथी आहे बघा. मेथीचे मुटके म्हणल्यावर मेथी दिसायलाच पाहिजे आणि मेथी खाताना लागायला पाहिजे, त्याच्यामुळे भरपूर घालायची मेथी. इथं आहे बाजूला मेथी पण, मेथी घेतली नंतर हिंग पण घ्यायचा. मिरची आणि लसूणचं पेस्ट आहे बघा, तीळ आहे, तिखट आहे, ओवा आहे, हळद आहे, जिरा पावडर आणि धना पावडर असे घ्यायचं सर्व. एवढं सर्व साहित्य टाकलं, जास्त प्रमाण पण टाकायचं नाही. मीठ घेतलं, मीठ अंदाज टाकायचा. सर्व साहित्य घालायचं त्याच्यामध्ये, मिक्स करायचं चांगलं साहित्य. खायचा सोडा पण थोडा घालायचा, तेल पण घालायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि साधं गार पाण्याने मस्तपैकी मिळवून घ्यायचं. मेथी भरपूर घातली. कधी तर आठवड्यातून एकदा करायचे मेथीचे मुटके. सर्व पीठ असतात ना आपल्या, लहान मुलं पण खातात, मोठे खातात, मध्यम खातात, सगळे खातात. लहान मुलांसाठी, तरुणांसाठी, म्हाताऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी एकदम मस्त मेथीचे मुटके. चला म्हणलं ही मेथीची भाजी ठेवली होती जास्त होईल ती पण घालून टाकली मेथीची भाजी मी. <laughs> मेथीची मुटकी म्हणल्यावर बघा मेथीसारखं एवढे मेथी आपण भरपूर मेथी खाल्ली जाते. अशी मेथी आपण कमी खातो पण अशी मेथी भरपूर खाल्ली जाते. आणि हे दिवसभर पण राहते, दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा राहतात. ह्याला एवढं काय होत नाही, कारण ह्याला तेलात आपण फोडणी वगैरे काय टाकलेलं नसते ना. जेव्हा खायचं तेव्हा जेवढे घ्यायचे तेवढे घ्यायचे आणि तेवढंच त्याला फोडणी टाकायची.
पाणीच घेतलं नव्हतं मी. खायचा सोडा टाकलाय थोडा. तेल टाकायचं. पीठ भरपूर आहे म्हणून चला म्हणलं थोडंसं जास्त टाका, एक पळीभर. पीठ जास्त आहे ना, त्याच्यामुळं तेल पण भरपूर टाकावं लागते, कारण आपला ह्याला तळणार नाही, नुसतं उकडून काढणार आहे पाण्यामध्ये, थंड पाण्यामध्ये. मग मस्त तिंबून घ्यायचं छानपैकी. लवकर चालू करायचं करायला, म्हणजे अर्ध्या तासाच्या वर ह्याला लागते, कारण अर्धा तासमध्ये ह्याला उकडून घ्यायचं चांगलं चाळणीमध्ये किंवा इडली पात्रामध्ये ठेवून अर्धा तास उकडायचं, म्हणजे अजिबात कच्चं राहिलं नाही ना तर छान लागतं खायला. कच्चं पीठ राहिलं तर मग छान लागत नाही खायला. जास्त वेळ उकडायचं ह्याला, तळायचं अजिबात नाही, ह्याला उकडूनच खायचं. तुम्ही वरणामध्ये, डाळीचं वरण करतो ना आपण, त्याच्यामध्ये टाकून खाल्लं तरी चालतं किंवा नुसतं पण चालतं, टमाट्या सॉसबरोबर चालतं, लाल मिरचीची चटणी करतात बघा ती इडलीबरोबर, ती चालती, खोबऱ्याची चटणी चालती, शेंगाची चटणी, जवसाची चटणी, अरे खूप ऑप्शन आहे त्याला खाण्यासाठी. बंद करून ठेवा म्हणलं थोडा वेळ. आता तिंबून झालं सर्व ह्याचं, मग असं मुटकी करून घेतले दोघींनी आम्ही सासू सुनानी, कारण भरपूर आहे ना. सकाळी नाश्त्याला पण हो का अशा प्रकार करतात, खरं मुटक्याचा प्रकार असा असतो, ह्याला म्हणतात मुटके, खरे मुटके अशा असतात. पण आपण कसं उकडून खातो ना, त्याच्यामुळं अशी बारीक बारीक आम्ही आपण शिंगोळ्या करतो ना, तशा मी शिंगोळ्या केल्यात. करताना कसं खूप आवाज असते ना घरामध्ये, त्याच्यामुळं मी आवाज सगळा म्यूट करते नंतर, आणि नंतर आवाज देते, समजून घ्या तुम्ही. लहान मुलं घरात असल्यावर, नवरा असल्यावर, नवरा TV लावतो, मध्येच ओरडतो, काय करायचं सांगा आता. नवरा नावाचा प्राणीच तसा असतो. तुम्ही म्हणताल परत नवऱ्याला नावं का ठेवते, असंच असतं हो नवरा, तुमच्यासारखा नाही या, माझा वेगळा आहे नवरा. हे बघा आले बघा मध्येच. मुटके करून घेतले. मग तुम्ही कसा पण आकार देऊ शकता, पण ह्याला मुटके असल्यामुळं मुटक्याचाच आकार छान असतो. ह्याला मेथीचे मुटके असं म्हणतात, उकडून करतात. चुलीवर उकडलं तर खूप भारी लागतं बरं का.
नक्की सांगा तुम्हाला आवडले तर कसे वाटले मुटके. झाले माझं ऑपरेशन, पण मी गॉगल लावून
अशा पद्धतीने इडलीच्या पात्रामध्ये उकडायला ठेवले मी. भरपूर बसतेत ना एका टायमाला. इडलीचं पात्र मोठं आहे. पलीकडं बघा, पात्याला चाळणीमध्ये पण ठेवले. केलं तर भरपूर गजर नाश्त्याला पण होते. उकडून झालेले आहेत अर्ध्या तासामध्ये. अर्ध्या तास ठेवायचं उकडायला. असे होते बघा उकडल्यानंतर. कलर पण त्याचा चेंज येतो. आणि नंतर पण ह्याला फोडणी द्यायची. मग ह्याला फोडणी द्यायची अशी मोठ्या कढईमध्ये. सांबार सकाळी केलेलं होतं, सांबारबरोबर खायचं, चटण्यांबरोबर पण नुसतं पण छान लागतं तसंच. पण कोरडं जास्त हे होतं आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं ग्रेव्ही पाहिजे कुठली तरी एक. सूपमध्ये पण चालते, तुम्ही सूप एखाद्या वेळेस सूप जरी केलं तरी चालतंय ते.